नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कलिंगड पिकातील पाणी व्यवस्थापन. त्याचबरोबर कलिंगड पिकामध्ये जे तळे जातात किंवा कलिंगड अचानक फुटते याबाबतची संपूर्ण माहिती. कलिंगड पिकामध्ये पाण्याचे एक खूप महत्त्व आहे. यामध्ये पाणी देत असताना आपल्याला पूर्ण काळजी घेणं गरजेचे असते. त्याचबरोबर कलिंगड लागवडीच्या सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजेच जेव्हा आपण बियाणे लावतो अथवा रोपे लावतो अशा वेळी अनेक शेतकरी कलिंगडाला रोपे जळावे नाही म्हणून पाणी देत असतात. पण शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त पाणी दिल्याने कलिंगडाची मुळे जी आहेत ती वाढत नाहीत. आपल्यापैकी अनेक शेतकरी जे आहेत मुळ्या वाढीकरता ह्युमिक वापरत असतात, परंतु शेतकरी मित्रांनो, अशा वेळी फक्त पांढऱ्या मुळांची वाढ होत असते. अशा वेळी कलिंगडाची मुख्य मुळी म्हणजेच सोटमूळ याचीही वाढ होत नाही आणि सोटमूळची जर वाढ झाली नाही तर आपल्या कलिंगड पिकामध्ये अनेक रोगही येत असतात, म्हणजेच आपले पीक सुदृढ राहत नाही. ज्या पिकाची सोटमूळ जी चांगली असेल त्या पिकाचे उत्पन्नही वाढण्यास मदत होत असते. त्यामुळे कलिंगडाला अतिरिक्त पाणी देणेही शेतकऱ्यांनी टाळलं पाहिजे. त्याचबरोबर कलिंगडाला पाणी जे आहे सूर्योदयानंतर किंवा सूर्यास्तापूर्वी पाणी दिले पाहिजे. कलिंगडाला जर आपण अतिरिक्त पाणी दिले तर कलिंगडाची कार्यक्षमता ही वाढत असते, कारण जसं मानवी शरीराला अतिरिक्त पाणी बाहेर टाकण्यासाठी घाम येत असतो त्याच प्रकारे कलिंगडही आपले अतिरिक्त पाणी जे आहे आपल्या पर्णरंध्रांमधून बाहेर टाकत असते. परंतु अशा वेळी जर पर्णरंध्रातून पाणी बाहेर पडले नाही तर अशा वेळी कलिंगडही फुटत असते आणि फुटणीतून पाणी बाहेर पडत असते. त्यामुळे अतिरिक्त पाण्यामुळेही कलिंगड फुटत असतात. किंवा कमी पाणी जर झाले किंवा आपल्या पिकाला जर कमी पाणी होत असेल तर अशा वेळीही कलिंगड चिरत असते. त्यामुळे कलिंगडाला पाणी देत असताना हवामान आणि जमिनीचा अंदाज घेऊनच पाणी दिले पाहिजे. मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनाही शेअर करायला विसरू नका.